नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत किल्ले dharur शहरातील जिल्हा परिषद शाळेमध्ये. जिल्हा परिषद शाळेमध्ये येण्याचं कारण म्हणजे जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक गणेश आकोसकर सर यांची उपशिक्षण अधिकारीपदी नियुक्ती झालेली आहे नाशिक या ठिकाणी. या संघर्ष काळामध्ये त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांना सुरुवात कधी केली होती, आपल्या शैक्षणिक क्षेत्रासोबतच नवीन नवीन संघर्षासाठी प्रयत्न कसे केले. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आपण जे हे परीक्षा दिली होती केव्हा दिली होती?
दोन हजार सतरा, ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये परीक्षा दिलेली होती.
मग हे आठ वर्षाचा जे मधला संघर्ष काळ होता त्याबद्दल थोडी माहिती द्या आमच्या प्रेक्षकांना.
अ, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे अ, ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये मर्यादित अ, विभागीय स्पर्धा परीक्षा अ, उपशिक्षणाधिकारी व तत्सम पदे यासाठी घेण्यात आलेली होती. सदरील परीक्षा ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये झाल्यानंतर आम्हाला चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नियुक्ती आदेश मिळालेले आहेत. अ, हा मधला काळ जो आहे हा मधला काळ केवळ अ, काही लोकांनी किंवा जे उमेदवार होते त्या उमेदवारांनी अ, सदरील परीक्षेसंदर्भातील विविध प्रकारचे मुद्दे उपस्थित करून ते मुद्दे उपस्थित करून त्यांनी ते प्रकरणं कोर्टामध्ये टाकली आणि कोर्टामध्ये टाकून त्या न्यायालयीन प्रकरणामुळे आमच्या या अ, सर्व म, निकालाची प्रक्रिया असेल, मुलाखतीची प्रक्रिया असेल, या सर्व प्रक्रियेला अ, बराच विलंब लागला व ह्या विलंबामुळे आम्हाला बऱ्याच प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागला, आमचा वेळ गेला, अ, तसंच पैसाही भरपूर प्रमाणामध्ये खर्च झाला आणि न्यायालयीन प्रक्रियेमुळे लागलेल्या विलंबामुळे आमच्या अ, जे करिअर आहे त्याचं आमचं भविष्याचं नुकसान पण या अ, बऱ्याच बाबीमुळे घडलेलं आहे. त्यामुळे यापुढील अ, म्हणजे माझी अशी भूमिका राहील किंवा असं एक सर्वांना विनंती राहील की विनाकारण कुठल्याही प्रकारचे मुद्दे उपस्थित करून न्यायालयीन प्रक्रियेचा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अशा परीक्षांना अ, अशा अशा परी परीक्षा ज्या आहेत त्या अशा परीक्षा अडकू नयेत, जेणेकरून यामध्ये चांगल्या होतकरू विद्यार्थ्यांचं नुकसान यापुढं होऊ नये, माझी अशी अपेक्षा राहील.
अ, तसेच सर, आता आपण एक छोट्याशा गावामधून येतात, केज तालुक्यातील आडस या ठिकाणून. आडस या ठिकाणून आपल्या शैक्षणिक सुरुवात झाली होती का dharurमधूनच झाली?
अ, मी माझी प्रथम नियुक्ती जी आहे ती प्रथम नियुक्ती जिल्हा परिषद माध्यमिक शाळा dharur याच ठिकाणी झालेली आहे. अ, ही जिल्हा परिषदची शाळा जी आहे या ठिकाणी मी दोन हजार सातला रुजू झालेलो आहे.
अ, आपलं शैक्षणिक क्षेत्र म्हणजे सुरू करण्याच्या अगोदर आपलं शिक्षण कोणत्या शाळेमध्ये झालं होतं?
माझं शिक्षण जे आहे ते आडस येथील अ, आमचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय अ, आडसची शाळा जी आहे त्या आडसच्या शाळेमध्ये माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतरचं महाविद्यालयीन शिक्षण जे आहे ते महाविद्यालयीन शिक्षण मी खोलेश्वर महाविद्यालय अंबेजोगाई या ठिकाणी घेतलं. त्यानंतर माझं बी एड जे आहे ते B Ed R C Patel education सोसायटीचे शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी झालं. अ, त्यानंतर मी एम एड पण केलेलं आहे. ते एम एड माझं डॉक्टर बाबासाहेब अ, आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ जे आहे त्याचं सब सेंटर अ, धाराशिव या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी माझं एम एड झालेलं आहे. आणि तदनंतर मी अ, जिल्हा परिषदच्या सेवेमध्ये दोन हजार सातला रुजू झालेलो आहे.
अ, किल्ले धारूर शाळेमध्ये जेव्हा आपण रुजू झालात, आपल्या हातावरती भरपूर विद्यार्थी घडले असतील. एखाद्या विद्यार्थ्याचा प्रसंग सांगावा सर.
अ, जिल्हा परिषदेच्या या शाळेमध्ये काम करत असताना असंख्य गोरगरीब विद्यार्थ्यांना अम, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. अ, त्यामध्ये एक विद्यार्थी जे बरं तसे भरपूर विद्यार्थी भेटले मला, जेणेकरून की त्यांना मी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलेलं आहे. अ, गोरगरीब विद्यार्थी, आता जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये अ, सहजा गोरगरीब आणि वंचित घटकातील विद्यार्थीच या शाळांमध्ये प्रवेश घेतात आणि प्रवेश घेतल्याच्या नंतर ते काही विद्यार्थी अर्ध्यावरती शिक्षण सोडतात. अशा बऱ्याच विद्यार्थ्यांना मी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून अ, त्यांना करिअर घडवण्यासाठी मदत केलेली आहे.
आता पुढील काळ आपला नाशिक या ठिकाणी जाणार आहे, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपली तिथल्या शिक्षण विभागाशी कशी राहणार आहे, प्रक्रिया काय आहे? त्यात आपले इथले अनुभव कामाला येणार आहेत का?
अ, निश्चितच अ, या ठिकाणी मी अ, काम करत असताना अ, बऱ्याच अ, म्हणजे अ, मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं बऱ्याच शिक्षण क्षेत्रातील बाबीचा अनुभव मला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि निश्चितच एक अ, लोकसेवक या नात्यानं अ, जनतेची कामं असतील किंवा जे अ, प्रशासकीय कामकाजं असतील, ती प्रशासकीय कामकाजं अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि कुठल्याही प्रकारचे अ, विलंब न करता लोकांना ज्या सेवा शासनाकडून तात्काळ मिळायला पाहिजेत त्या तात्काळ मिळवून देण्याचा प्रयत्न माझ्याकडून राहील. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा मनोदय मनामध्ये ठेवून आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काहीतरी बदल घडावेत, शिक्षण क्षेत्रामध्ये अ, चांगले बदल घडावेत या दृष्टिकोनातूनच मी अ, यापुढचं माझं काम करेल.
धन्यवाद. हे आपल्यासोबत होते गणेश आकोसकर सर, ज्यांची आत्ताच शिक्षण उपविभागीय अधिकारीपदी नियुक्ती झालेली आहे. तसेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एन ए डी न्यूज व महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.